नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता 7 वाजून गेलेत आणि मी तयारी वगैरे केली आहे कामावरती जायची. आणि मम्मीने आज माझ्या डब्यासाठी काय काय केलं ते तुम्हाला मी दाखवतो. आणि आजीसुद्धा काहीतरी कापते ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघूया काय काय चाललंय घरामध्ये ते. म्हणजे इथं मम्मीने मला डब्यासाठी गोलिम केलाय. होय बाबा, जाऊ जवला केला मस्तपैकी. आणि इकडे मम्मी भाकरी वाजते गरमागरम जवलानी भाकरी नेणार आहे मी आज डब्याला. तर मंडळी इथं आजी आपली काजूच्या बिया कापते. आज मस्तपैकी काजूची भाजी आहे. आणि इकडे पप्पा ते बाहेर काढतात घरातून सालीतून. हात चीक लागेल म्हणून हाताला पिशवी घेतली. आणि इकडं आजी, अजून एक आजी बसले, ते आज कापायला नाही आले, फक्त खायला येणार आहे. म्हणजे इथं थोडेफार गरे काढून झालेत, बाकीचे काढतायत. आणि याची मस्तपैकी काजूच्या ओल्या काजूची भाजी करायची, ती कशी करतात ती दाखवते. पहिल्यांदा आपण हे गरे काढून घेणार या जांबीतून, असे जांबी कापून, आणि मग याला उकडायला टाकणार, म्हणजे याचा चीक वगैरे जाईल आणि पाठच्या साली वगैरे निघतील. असे काढून घ्यायचे. तर मंडळी आता आपले जे काजूच्या बिया आहेत आपण उकडून घेतले आहेत आणि त्याची साल वगैरे काढली. आणि बघा असे झाले एकदम नरम नरम असे साल वगैरे काढले आणि चीक वगैरे गेला याचा उकडून घेतल्यामुळे. आणि इकडे मम्मीने साहित्य घेतलंय, टोमॅटो, कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि इकडे बटाटा आहे आणि इथे मसाला आहे आपला जो आपण वाटण करतो मसाल्याचं ते. आणि इथं आपला रेग्युलर तिखट मीठ त्याचा डबा आहे. आता मम्मी भाजी करायला घेते, तर बघूया कशी करते ती. आता टोप ठेवलंय. आणि मंडळी आज भाजीवर पुऱ्या आहेत मस्तपैकी काजूची भाजी आणि पुऱ्या. इकडं माझी बहीण पुऱ्या करते अभ्यासाला टांग देऊन. म्हणजे आता तेल टाकूया टोपामध्ये. म्हणजे आता तेल तापलं, आता त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया आणि त्यानंतर आपल्या ज्या लसूणच्या पाकळ्या टाकूया 3, आणि मग जिरं टाकूया. रेग्युलर देतो अशी फोडणी द्यायची. आणि त्यानंतर आपलं जे कापलेला कांदा आहे तो टाकूया.
जरासा हिंग, हे चांगलं सर्व असं फ्राय करून घेऊया. आणि यात टोमॅटो टाकूया आता आणि कोथिंबीर सुद्धा टाकूया. हे सर्व मिक्स करून घेऊया. म्हणजे आता यामध्ये हळद, तिखट आणि किचन किंग मसाला लागणार आहे माझी मम्मी, त्याच्याने भाजीला चव येते म्हणून. कसं दिसतंय बघा, लाल लाल एकदम. म्हणजे यानंतर आपलं जे मसाल्याचं वाटण असतं, म्हणजे रेग्युलर आपलं जेवणासाठी केलेलं कांदा खोबऱ्याचं, ते टाकलंय. आता हे सर्व जे आहे ते मिक्स करून घेऊया. आणि यात म्हणजे आपण जे मगाशी बटाटे कापले ते सुद्धा टाकायचे आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. इकडं पुऱ्या सुद्धा होत आहेत मस्तपैकी. नरम करा पुऱ्या, गोल होते गोल. यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकूया चवीसाठी. यावर्षीची पहिलीच काजूची भाजी आहे. परवा दिवशी फणसाची खाल्ली, आज काजूची खायची.
हे बघ आता काजू टाक.
टाक काजू. आपण मगाशी ज्या काजूच्या बिया काढल्या होत्या उकडून त्या टाकूया. सर्व मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकूया. आता म्हणजे आपली 10 मिनिटांमध्ये भाजी तयार आहे खाण्यासाठी. आज काजूची भाजी आणि पुरी असा बेत आहे. म्हणजे आता आपल्या भाजीला मस्तपैकी कड आला आणि वास सुद्धा सुटलाय, भारी भारी वास येतोय. आणि तिकडे आपल्या पुऱ्या सुद्धा तयार झाल्या. आता आपण घेऊया भाजी आणि पुऱ्या खायला. तुम्ही सुद्धा या, मी आता वाढतो खायला मला. म्हणजे आता मस्तपैकी मी बसलोय काजूची भाजी आणि पुऱ्या खायला. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.